नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा पीक विमा आठ दिवसात मिळणार, कृषी मंत्री धनंजय मुंडेंची माहिती. पाहूया संपूर्ण बातमी. आज झालेल्या कृषी विभागाच्या बैठकीत धनंजय मुंडे बोलत होते. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यात बऱ्याच जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. यात शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या संदर्भात कृषी मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कृषी विभागाचे अधिकारी व पीक विमा कंपन्यांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी धनंजय मुंडे यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या. कृषी विभागाने विमा कंपनीला सोबतीला घेऊन येत्या आठ दिवसात नमुना सर्वेक्षण पूर्ण करून अग्रिम वितरणाची कारवाई तातडीनं सुरू करावी. तसंच नैसर्गिक आपत्ती नुकसानीच्या भरपाईसाठी मदत मागणीचे अहवाल तात्काळ शासनास सादर कराव्यात, अशा सूचना प्रशासनास दिल्या आहेत. मुंडे बोलताना म्हणाले, कोणतेही निकष व नियम व अटी न लावता शेतकऱ्यांना तातडीनं येत्या आठ दिवसात पंचवीस टक्के अग्रिमचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावेत, अशा सूचना देखील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपन्यांना दिल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. जय महाराष्ट्र.